मी रिस्क नावाची सिनेमा केला होता. हिंदी होता. पोलीस कमिशनरच होतो मी आणि विनोद खन्ना होता.
अच्छा.
त्याच्यामध्ये तो स्मगलर होता. पहिल्या शूटिंगच्या आमच्या दिवशी त्यांची माझी आम्हाला असं झालं की इंटरनॅशनल एअरपोर्टवरती शूटिंग होतं आणि प्रचंड पाऊस होता.
अच्छा.
त्यामुळे 2-2.5 तास आम्ही त्या याच्यामध्ये आम्ही दोघंच फक्त बसलेलो होतो.
हं.
त्यामुळे आमच्या खूप गप्पा झाल्या. आणि लक्षात आलं की हा माणूस जरी खासदार आहे, हिरो आहे, तरी तो माणूस म्हणून मित्र आणि माझ्याशी खूप चांगला बोलत होता अत्यंत.
हं.
म्हणजे इनफॅक्ट काय झालं, त्या लाउंजमध्ये असल्या कारणाने बरेचसे पोलीसवाले किंवा बरेचसे कस्टमवाले माझ्याकडे यायचे.
हं.
त्यांना माझ्याकडे अप्रोच होतात. विनोद खन्नाकडे जाण्याकडे अप्रोच नव्हता.
होय.
माझ्याकडे यायचे. उगाचच काहीतरी माझं हे नीट करा, हे नीट करा असं करत होते.
हां.
ते विनोद खन्नांनी बघितलं होतं. तो म्हणाला, "You seem to be quite popular here."
हं.
तो म्हटला, "नाही, ऐसी बात नहीं है. माझी मराठीत एक मालिका चालली आहे. ती लोकं ओळखतात तिकडे. नाही, नाही, I see them watching you and everything." तर तो म्हणाला.
हं.
त्याच्यानंतर 2-2.5 तास एवढ्या गप्पा झाल्या, की मी त्याला त्याची जन्मतारीख विचारली, त्यांनी माझी विचारली. मी त्याला विचारलं, "What prompted you to join politics?" हे त्यांनी सांगितलं.
हं.
वगैरे खूप गप्पा झाल्या आणि त्या दिवशीपासून त्याची माझी खूप चांगली गट्टी झाली.
हो.
आणि सेटवरती मी गेल्यावरती सुद्धा मी एक पाळलं होतं, की तो मोठा आहे माणूस, काही झालं तरी. माझ्यापेक्षा वयाने मोठा होता.
हं.
पण आपण उगाच त्याच्यात घुसायचं नाही त्याच्यामध्ये असं. तो तिकडे असायला कुठे तिकडे मला हात करायचा, प्रदीप असं केलं, की मग मी त्याच्याशी बोलायला जायचो.
हां.
आणि अगदी तो एकदा त्याच्या वाढदिवसाला मी फोन केला त्याला. त्याने उचलला वगैरे. "अरे, तेरा भी बर्थडे इसी महीने में है ना?" म्हटलं, "हाँ, मेरा 15th को है." "अच्छा, अच्छा, 15 को फोन करता हूँ फिर." म्हटलं, तो म्हटला, "आप कहाँ हो अभी?" तो म्हणाला, "मैं दुबई में हूँ." ही माणसं मुंबईत सुद्धा फोन उचलत नाहीत एकमेकांचा.
हं.
त्याने दुबईत सुद्धा माझा फोन उचलला.
खूपच.
म्हणजे त्यात खूप गिव्ह अँड टेक होता आमचा चांगला.
बरोबर.